ओम शांती. आज आहे ३-६-२०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आता तुम्ही नवीन नात्यामध्ये जात आहात, म्हणून इथल्या कर्मबंधनी नात्यांना विसरून कर्मातीत बनण्याचा पुरुषार्थ करा. प्रश्न आहे, बाबा कोणत्या मुलांची वाहवा करतात? सर्वात अधिक प्रेम कोणाला देतात? उत्तर आहे, बाबा गरीब मुलांची वाहवा करतात. वाह गरिबी वाह. आरामात दोन भाकऱ्या खायच्या आहेत, लोभ नको. गरीब मुले बाबांची प्रेमाने आठवण करतात. बाबा अशिक्षित मुलांना पाहून आनंदित होतात, कारण त्यांना शिकलेले विसरण्याची मेहनत करावी लागत नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, या जुन्या दुनियेतील जुन्या वस्तूंना दिसत असताना देखील बघायचे नाही. नरापासून नारायण बनण्यासाठी सांगणे करणे एक समान बनायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, अविनाशी ज्ञानरत्नांचा आदर ठेवायचा आहे. ही खूप मोठी कमाई आहे. यामध्ये जांभई किंवा डुलकी येता कामा नये. नावारूपाच्या ग्रहचारीपासून वाचण्यासाठी आठवणीमध्ये राहण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. आजचे वरदान आहे, बाबांच्या छत्रछायेखाली नाजूक परिस्थितीमध्ये देखील कमल पुष्प समान न्यारे आणि प्यारे भव. स्पष्टीकरण आहे, संगम युगावर जेव्हा बाबा सेवाधारी बनून येतात तेव्हा छत्रछायेच्या रूपामध्ये मुलांची सदैव सेवा करतात. आठवण करताच सेकंदामध्ये सोबतीचा अनुभव होतो. ही आठवणीची छत्रछाया कोणत्याही नाजूक परिस्थितीमध्ये कमलपुष्प समान न्यारे आणि प्यारे बनवते. मेहनत वाटत नाही. बाबांना समोर आणल्याने, स्वस्थितीमध्ये स्थित झाल्याने कोणतीही परिस्थिती परिवर्तित होते. स्लोगन आहे, घटनांचा पडदा मध्ये येऊ देऊ नका, तर बाबांच्या सोबतीचा अनुभव होत राहील. ओम शांती.